घरची परिस्थिती जेमतेम, वडील मजुरी करतात व तिने दहावी पास होऊन शेतकी शाळेचा डिप्लोमा घेतलाय. या शिक्षणासोबत बुलढाण्यातील बोटरी फाउंडेशनच्या माध्यमातून जपान या विदेशी भाषेचं ज्ञान घेतलंय व जपान भाषेची परीक्षा पास झाली आहे. त्याच आधारावर अठरा वर्षीय रोहिणी गवई ही तीस मार्च रोजी जपान देशाकडे रवाना झाली आहे. बुलढाणा शहराच्या केवळ सात किलोमीटर अंतरावर कोलवड हे रोहिणीचं गाव आहे. वडील अनिल गवई मोलमजुरी करतात. गरिबीची परिस्थिती, घरी दहा बकऱ्या यावर उदरनिर्वाह चालत असल्याने उच्च शिक्षण मुलीला देणे शक्य नसल्याने रोहिणीला दहावी पास झाल्यानंतर शेतकी शाळेत शिक्षण दिलं व डिप्लोमा मिळाला. या शिक्षणासोबत बुलढाण्यात जपान भाषेचं शिक्षण देणारी बोटरी फाउंडेशन संस्था कार्यरत आहे. त्या संस्थेत जपान भाषेचं शिक्षण घेत ती परीक्षा पास झाली. या संस्थेमार्फत जपान देशातील विविध कंपन्या संपर्कात असल्याने या मुलीचा फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये नोकरीसाठी अर्ज केला गेला. जपान देशातील त्या कंपनीने तात्काळ तिला नियुक्तीपत्र पाठवले व शिवाय विजा सुद्धा पाठवला. जपान देशातील कंपनीने रोहिणीला एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये महिना पगार फिक्स केलाय. जपान देशात जाण्यासाठी तिकिटाचे पैसे कुठून आणायचे, त्यासाठी वडिलांनी स्वतःचं घर गहाण ठेवलंय व व्याजाने पैसे काढून तिकिटाचे तीन लाख रुपये जमा केले व ती एकटीच काल मुंबईवरून जपानकडे रवाना झाली आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, बुलढाणा.
अ, मी रोहिणी अनिल गवई. अ, माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे. माझे आईवडील मजुरी करतात अ, आणि डॉक्टर अं गौतम अंभोरे अ, यांनी अ, आपल्या विद्यार्थ्यांना जापनीज लॅ- अ, म्हणजे परदेशी भाषा यावी यासाठी एक संकल्पना मांडली होती. अ, तर ते अ, कोरोनामध्ये नाही, थांबा. मी अनिल गवई, अ, माझ ॲग्रिकल्चर डिप्लोमा शाळा स्टार्ट. अ, मी रोहिणी अनिल गवई. अ, माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे आणि अ, बोटरी फाउंडेशनच्या मार्फत माझं जाप जपानमध्ये सिलेक्शन झालं आहे.
खबरे. खबरे.
एवढा अरे आमचा नका घालू.
अ, माझं नाव रोहिणी अनिल गवई. माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा झाला आहे. माझे आईवडील अ, मजुरी करतात आणि मी जापनीज भाषेचं शिक्षण हे बोटरी फाउंडेशनतर्फे अ, पूर्ण केलं आहे. बोटरी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर गौतम अंभोरे सर अ, यांची ही संकल्पना होती की अ, परदेशी भाषा आपल्या विद्यार्थ्यांना अ, शिकता आली पाहिजे आणि त्याच संकल्पनेतून मी जापनीज भाषा शिकली आहे आणि मला आता जापानमध्ये अ, फूड फूड प्रोसेसिंग कंपनीमध्ये जॉब लागलेला आहे आणि माझी सॅलरी एक अठ्ठावन्न एवढी आहे आणि मी उद्या अ, जापानसाठी निघणार आहे.